नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद वर्धा योजना यांच्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध शिष्यवृत्तीबद्दलची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. दरवर्षी शालेय शिक्षण विभागामार्फत विविध योजना, विद्यार्थ्यांसाठीच्या उपयुक्त अशा योजना राबविण्यात येत असतात. या सर्व अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 22 जून 2022च्या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे योजना राबविण्यात येतात. सर्वात महत्त्वाची, ज्याला आपण स्कॉलरशिप म्हणूया, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना. त्यानंतर दुसरी आहे प्राथमिक शाळेतील पाठ्यपुस्तक पेढी योजना, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत सर्व जिल्हा परिषद आणि अनुदानित माध्यमिक शाळांना मोफत पाठ्यपुस्तक होत असतात. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील अनुसूचित जाती जमाती विद्यार्थ्यांनासुद्धा विशेष अशा सवलती याद्वारे मिळत असतात. मोफत गणवेश आणि इतर साहित्य, जसं की शूज वगैरे. राज्यातील शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या 103 विकास गटातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं. राज्यातील शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या 120 विकास गटातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळांमधील पहिली ते चौथीपर्यंत गणवेश आणि लेखन साहित्य, पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदमधील शाळेत शिकणाऱ्या मुलींना उपस्थिती भत्ता, शालेय पोषण आहार हा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत सर्व अनुदानित शाळा आणि जिल्हा परिषद शाळामध्ये महाराष्ट्रामध्ये मिळते आहे. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, जिल्हा बालभवन योजना, इयत्ता दहावीपर्यंत सर्वांना मोफत शिक्षण, इयत्ता 12वीपर्यंत मुलींना मोफत शिक्षण, ज्या विद्यार्थ्यांच्या पालकाचे उत्पन्न 1 लाखापेक्षा अधिक नाही अशा इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फी माफी, प्राथमिक शिक्षकांच्या मुलांना मोफत शिक्षण, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच शिक्षणशास्त्र पदविका विद्यालयातील अध्यापकांच्या अध्यापक विद्यालयातील सर्व स्तरातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना पदव्युत्तर स्तरापर्यंत मोफत शिक्षण, स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना शैक्षणिक सवलती, माजी सैनिकांच्या मुलांना शैक्षणिक सवलती, आदिवासी विद्यार्थ्यांना विद्यावेतन, अवर्षणग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी किंवा त्याची परीक्षाची फी माफी किंवा त्याची प्रतिपूर्ती, शिक्षणशास्त्र पदविका पाठ्यक्रमाला मुलींना मोफत शिक्षण, विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी त्यांच्या मुलांना शैक्षणिक सवलत, माध्यमिक पुस्तक पेढी योजना, राजमाता जिजाऊ सायकल वाटप योजना.
राष्ट्रीय भारतीय सैनिक महाविद्यालय डेहराडून येथील सरकारी शिष्यवृत्त्या, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्ती, ग्रामीण भागातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिष्यवृत्ती, माध्यमिक शाळांमधील शिष्यवृत्ती, खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, पूर्व माध्यमिक, माध्यमिक शिष्यवृत्त्या, प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना सहाय्य, माध्यमिक शिक्षण शिष्यवृत्ती, जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 161च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान, कनिष्ठ महाविद्यालयांना खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास संस्कृत शिक्षण माध्यमिक शाळांमध्ये भारत सरकारची शिष्यवृत्ती, माध्यमिक शाळेतील मुलींना राष्ट्रीय योजनेतून 3000 रुपये प्रोत्साहन भत्ता, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती म्हणजे ज्याला NMS परीक्षा म्हणतो आहे आपण, ही परीक्षा <clears throat> आठव्या इयत्तेमध्ये होत असते आणि यामध्ये पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 12,000 याप्रमाणे नववीपर्यंत ही शिष्यवृत्ती योजना लागू आहे. दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती योजना, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, अल्पसंख्याक समाजाच्या संस्था शाळांसाठी पायाभूत विकास योजना, मदरशांमधून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे योजना, मराठी भाषा फाउंडेशन उर्दू माध्यमासाठी असते ही, बेगम हजरत महल शिष्यवृत्ती योजना, नव भारत साक्षरता कार्यक्रम इत्यादी योजना ज्या आहे, या सर्व योजना ग्रामीण भागातील सर्व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी शालेय शिक्षण विभाग आणि क्रीडा विभागामार्फत सर्व अनुदानित विनाअनुदानित शाळांमध्ये सुद्धा ह्या राबविण्यात येत असतात आणि ह्या योजनांचा उपयोग सर्व विद्यार्थ्यांना व्हावा. धन्यवाद.